1 ऑगस्टला अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये काम करणाऱ्या आशा धुळे यांचा राहत्या घरामध्ये संशयास्पद मृत्यू झाला. पोलीस कर्मचारी महिलेचाच संशयास्पद मृत्यू झाल्यामुळे अमरावतीमध्ये एकच खळबळ उडाली. आशा यांचे पती राहुल सुद्धा राज्य राखीव दलामध्ये पोलीस कर्मचारी म्हणून काम करतात. तर त्यांचं घर अमरावतीतल्या अशा परिसरामध्ये आहे जिथं 50 पेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. त्यामुळे साहजिक आशा यांच्या मृत्यूचं कारण काय याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यात आशा यांच्या मुलानं त्यांच्या घरामध्ये दोन अनोळखी लोकांना बघितलं होतं. प्राथमिक तपासामध्ये ही घटना लुटमारीत घडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. पण पोलिसांच्या वसाहतीत चोर येण्याची हिंमत करतील का याची सुद्धा चर्चा झाली. पण जेव्हा पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा या प्रकरणामध्ये त्यांना एक वेगळीच माहिती मिळाली. आशा यांचा मृत्यू लुटमारीच्या हेतून झाला नव्हता, तर त्यांची कट रचून हत्या करण्यात आली होती. धक्कादायक म्हणजे आशा यांचा नवरा राहुलनेच या हत्येची सुपारी आपल्या मित्रांना दिल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. पोलिसांनी राहुलसह त्याच्या मित्रांनाही आता अटक केली आहे. पण राहुलने आपल्या बायकोच्या हत्येची सुपारी मित्रांना का दिली? पोलिसांनी राहुल आणि इतर आरोपींना कसं पकडलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. अमरावतीतलं आशा धुळे आणि राहुल तायडे हे दाम्पत्य 2012मध्ये या दोघांचं लग्न झालं. वडाळी ते SRPF camp रस्त्यावरच्या गुरुकृपा कॉलनीमध्ये या दाम्पत्याचं 2 मजली मोठं घर आहे. तिथंच हे दाम्पत्य आपल्या मुलांसोबत राहतं. नवरा बायको दोघेही पोलीस दलामध्ये कामाला होते. आशा धुळे या अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये काम करायच्या, तर त्यांचा नवरा राहुल तायडे हा अमरावतीच्या राज्य राखीव पोलीस दल क्रमांक 9 मध्ये पोलीस अंमलदार म्हणून काम करतो. या दोघांना शौर्य नावाचा 12 वर्षांचा मुलगा आणि 6 वर्षांची रिवा नावाची मुलगी आहे, जी पहिलीमध्ये शिक्षण घेते. आशा 13 जुलैपासून वैद्यकीय रजेवरती होत्या, त्यामुळं ते त्यांच्या घरीच असायच्या. 1 ऑगस्टला संध्याकाळी राहुल हे त्यांच्या मुलीला ट्युशनला सोडायला गेले होते, तर या दाम्पत्याचा मुलगा नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. शाळा सुटल्यावरती संध्याकाळी त्यांचा मुलगा 6च्या आसपास घरी आला. हा मुलगा जेव्हा त्यांच्या घरातल्या बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याला त्याची आई बेडरूममध्ये जमिनीवरती पडलेली दिसली. हे दृश्य पाहून तो घाबरला. त्यानं आपल्या आईला उठवायचा प्रयत्न केला, पण आशा यांनी काहीच प्रतिसाद दिला नाही. याच वेळी त्यांच्या घरामध्ये या मुलाला दोन व्यक्ती दिसल्या. या दोघांनीही त्यांच्या तोंडाला रुमाल बांधला होता. आपल्या आईला नेमकं काय झालंय हे या मुलाला कळत नव्हतं, त्यामुळे तो घरच्या पहिल्या मजल्यावरती राहणाऱ्या भाडेकरूंना याची माहिती देण्यासाठी गेला. त्याचवेळी या दोन अनोळखी व्यक्तींनी घराच्या दुसऱ्या दरवाजातून पळ काढला. भाडेकरूंनी आशा यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण डॉक्टरांनी तपासणी केल्यावरती त्यांना मृत घोषित केलं. पोलीस कर्मचारी असणाऱ्या आशा यांचा राहत्या घरी असा संशयास्पद मृत्यू झाल्यानं त्यांच्यासोबत नक्की काय घडलं, त्यांच्या मुलानं ज्या दोन अनोळखी व्यक्तींना बघितलं होतं ते कोण होते, असे अनेक प्रश्न यानंतर निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी चौकशीला सुरुवात केली. आशा यांची गळा दाबून हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. पोलिसांनी प्राथमिक तपास केल्यावरती आशा यांच्या घरातल्या कपाटाचा दरवाजा उघडा असल्याचं समोर आलं.
त्यामुळं ही घटना लुटमारीतून घडल्याचा संशय निर्माण झाला. पण लुटमारीसोबतच या केसमध्ये आणखी कोणता अँगल आहे का याचा तपासही पोलीस करत होते. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं अमरावतीमध्ये खळबळ उडाली होती. आशा आणि राहुल यांचं घर ज्या गुरुकृपा कॉलनीमध्ये आहे त्याच्या आजूबाजूला 50 पेक्षा जास्त पोलीस कर्मचाऱ्यांची घरं आहेत. सोबतच या पोलीस दाम्पत्याच्या घरामध्ये पहिल्या मजल्यावरती भाडेकरू सुद्धा राहतात. त्यांना सुद्धा संध्याकाळच्या वेळी काही आवाज आला नाही का याबाबतही प्रश्न विचारले गेले. अमरावतीचे CP, DCP यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये स्वतः लक्ष घातलं होतं. पोलिसांनी तपास करताना आशा यांचा पती राहुलच्या हालचालींवरही बारकाईने लक्ष ठेवलं. तेव्हा पोलिसांना त्याच्यावर संशय आला. पोलिसांनी राहुल तायडेला चौकशीसाठी बोलावलं. त्याची चौकशी करत असताना त्या केसमध्ये एक धक्कादायक ट्विस्ट आला. आशा यांची हत्या लुटमारीतून झाली नव्हती, तर नवरा राहुलनंच आपल्या दोन मित्रांना सोबत घेत बायकोच्या हत्येचा कट रचल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं. पोलीस असलेल्या नवऱ्यानंच बायकोची हत्या घडून आणल्यानं ही गोष्ट सर्वांसाठी धक्कादायक होती. 2 ऑगस्टला या केसमध्ये आशा यांचा नवरा राहुलला अटक झाली. त्यानंतर त्याच्या चौकशीमध्ये या हत्येचा कट समोर आला. पोलिसांनी सोमवारी या कटामध्ये सहभागी असलेल्या श्रेयस महल्ले आणि ओम शेकार यांना अटक केली, तर निखिल टिकले या चौथ्या आरोपीला पोलिसांनी वाशिममधून ताब्यात घेतलं. पण आशा धुळे यांच्या हत्येचा कट नक्की कसा रचण्यात आला होता? तर काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार श्रेयस, ओम आणि निखिल हे राहुलच्या घरामागच्या ग्राउंडवरती कायम गप्पा मारत बसायचे. तेव्हाच मे महिन्यामध्ये राहुलची यांच्याशी ओळख झाली. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार गेल्या 5 वर्षांपासून राहुलचं दुसऱ्या एका महिलेसोबत अफेअर होतं. याची कल्पना आशा यांना आल्यावरती या दोघांमध्ये वाद झाले होते. आशा यांनी 2020 मध्ये राहुलच्या विरोधामध्ये एक पोलीस तक्रारही नोंदवली होती, पण नंतर आपला संसार टिकावा म्हणून त्यांनी ही गोष्ट पुढे नेली नाही. तरी त्या नवरा बायकोमध्ये सातत्यानं वाद होत होते. त्यामुळं आपल्या अफेअरमध्ये अडथळा ठरणाऱ्या आपल्या बायकोला कायमचं संपवण्याचं राहुलनं ठरवलं. महिनाभरापासून त्यांना या कटाची प्लॅनिंग केली. राहुल जेव्हा आपले मित्र निखिल, श्रेयस आणि ओम यांना भेटायचा तेव्हा तो कायम माझी बायको चांगली नाही, तिनं माझं जगणं मुश्किल केलंय असं सांगायचा. तिला संपवण्याशिवाय इतर कोणताच पर्याय नसल्याचं तो मित्रांना म्हणायचा. हे काम तुम्ही करा असं याआधी अनेकदा राहुलनं आपल्या या 3 मित्रांना सांगितलं होतं. तेव्हा या तिघांनीही यासाठी नकार दिला होता. पण 15 दिवसांपूर्वी राहुल आणि त्याचे मित्र ओम आणि श्रेयस एका बारमध्ये बसले होते. तेव्हा राहुलनं या दोघांना आपल्याच बायकोच्या हत्येसाठी 4 ते 5 लाख रुपयांची सुपारी दिली. राहुलने मे ते 1 ऑगस्ट दरम्यान श्रेयसला साधारण 37,000 रुपये ऑनलाईन माध्यमातून पाठवले. तसंच राहुलनं श्रेयसला अनेकदा अंमली पदार्थ सुद्धा घेऊन दिले होते. 1 ऑगस्टला राहुलनं श्रेयसला 4,000 रुपये पाठवले. यातले 2,000 रुपये ओमला पाठवायचे होते. सुपारीचे प्रत्येकी 4 ते 5 लाख रुपये काम झाल्यावरती दिले जातील असं राहुलने श्रेयस आणि ओम दोघांनाही सांगितलं होतं. हत्येची पूर्ण प्लॅनिंग झाल्यावरती 1 ऑगस्टला सकाळी ओमनं एका दारूच्या दुकानातून बियर घेतल्या. मग या आरोपींनी अमरावतीतल्या बापट चौकात जाऊन नवीन कपडे खरेदी केले.
दुपारच्या वेळेला आशा यांचा नवरा राहुल, श्रेयस, ओम आणि निखिल चौघांचीही भेट झाली. त्यानंतर राहुल दुसरीकडे गेला तर इतर तिघे जण राहुलचं घर असलेल्या वडाळीच्या दिशेनं गेले. दुपारी 1:30च्या सुमारास श्रेयस आणि ओम हे दोघंही गुरुकृपा कॉलनी परिसरामध्ये पोहोचले, तर त्यांचा तिसरा साथीदार निखिल हायवेवरती फोर व्हीलर गाडी घेऊन थांबला होता. श्रेयस आणि ओम जेव्हा राहुलच्या कॉलनीमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी तोंडावरती पांढरा स्कार्फ बांधला होता. त्यावेळी एका पोलीस कर्मचाऱ्यांना या दोघांना हटकलं. त्यामुळे हे दोघंही निखिल सोबत गाडीत बसले आणि तिथून रहाटगावला निघून गेले. तिथं जाऊन त्यांनी दारू प्यायली. मग संध्याकाळी साधारण 5-5:15 वाजता ते पुन्हा राहुलच्या घराकडे आले. राहुल संध्याकाळी 5च्या आसपास रिवाला ट्युशनला सोडण्यासाठी घराबाहेर पडला. तेव्हा राहुलनं घराचा आणि बेडरूमचा दरवाजा उघडाच ठेवला होता. याशिवाय राहुलनं आशा यांचं मंगळसूत्र आणि 2 अंगठ्याही बाहेर काढून ठेवल्या होत्या. यावेळी आशा घरामध्ये एकट्या झोपलेल्या होत्या. 5:30 वाजता आरोपी ओम आणि श्रेयस दोघंही तिथं पोहोचले. घरात घुसून श्रेयसनं आशा यांचा गळा आवळला. यावेळी आशा यांनी श्रेयसला प्रतिकार केला. या दरम्यान आशा बेडवरून खाली पडल्या. खाली पडल्यानं आशा यांच्या डोक्याला मार लागला. मग पुन्हा या आरोपींनी आशा यांचा गळा काही वेळ दाबून ठेवला. आशा यांचा मृत्यू झाल्याची खात्री पटल्यावरती श्रेयस आणि ओम दोघेही तिथून फरार झाले. हे दोघंही रिक्षाने निखिलकडे गेले. तिथून तिघेही फोर व्हीलरने थेट शेगावला गेले. 1 ऑगस्टच्या रात्री हे सगळे आरोपी शेगावलाच एका हॉटेलमध्ये राहिले. राहुलनं श्रेयसला 1 ऑगस्टला सकाळी ते रात्रीपर्यंत तब्बल 50 ते 60 फोन केले होते. दुसऱ्या दिवशी 2 ऑगस्टला त्यांनी मंदिरामध्ये जाऊन दर्शनही घेतलं. मग ते माहुली जहांगीरला एका शिवारामध्ये पोहोचले. त्यानंतर गाडी परत देण्याचं कारण सांगून निखिल तिथून निघून गेला. पण श्रेयस आणि ओम हे दोघंही माऊली जहांगीर इथल्या वाडीमध्ये लपून बसले होते. पण पोलिसांनी त्यांना सोमवारी 4 ऑगस्टला अटक केली. 2 ऑगस्टला राहुलला अटक केल्यावरती पोलिसांनी त्याला कोर्टामध्ये हजर केलं होतं. कोर्टानं त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर आता त्याची रवानगी कारागृहामध्ये करण्यात आली आहे. तर श्यामली नावाच्या राहुलच्या विवाहित प्रेयसीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता राहुलचे हे 3 आरोपी मित्र आणि त्याच्या प्रेयसीच्या चौकशीमध्ये काय समोर येणार, या प्रकरणात आणखी कुठला वेगळा अँगल आहे का याचा तपासही पोलिसांकडून केला जातोय. पण पोलीस नवऱ्यानं आपल्याच पोलीस बायकोच्या हत्येचा कट रचल्यानं अमरावतीतल्या या प्रकरणाची मोठी चर्चा होते. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.